रीलच्या नादात आमची नोकरी जायची.
एक साथ राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. जनगण मन. भारत माता की वंदे वंदे. एक साथ विश्राम.
नाही, त्यांनी ब- काय बोलतो, तुम्ही वरती या.
महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. ऑटोनेक्स ऑटोमेशन कंपनीच्या वतीने तमाम ठाणेकरांच्या वतीने आम्ही त्यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करीत आहोत.
तालियां बजती रहनी चाहिए दर्शकों, क्योंकि आ चुके हैं हमारे सीएम महाराष्ट्र के. जोरदार तालियां हो जाए, थोड़ी और तालियां हो जाए हमारे सीएम साहब के लिए.
महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. नवनिर्वाचित खासदार नरेशजी म्हस्के साहेब, प्रतापजी आमदार प्रतापजी सरनाईक साहेब, रवींद्र फाटक साहेब, सर्व तमाम मान्यवरांचे आम्ही ऑटोनेक्स ऑटोमेशन कंपनीच्या वतीने हार्दिक स्वागत करीत आहोत. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचं आम्ही या ठिकाणी हार्दिक स्वागत करीत आहोत. ऑटोनेक्स ऑटोमेशन या कंपनीने हिंदुस्थानामध्ये क्रांती घडवून आणलेली आहे. इलेक्ट्रिक ट्रॅक्टर सर्वप्रथम याचा सन्मान महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी त्याचं उद्घाटन संपन्न होत आहे. ज्या इलेक्ट्रिक ट्रॅक्टरमुळे तमाम शेतकऱ्यांची प्रोडक्टिव्हिटी, कार्यक्षमता आणि ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषणापासून मुक्तता होणार आहे, असा हा इलेक्ट्रिक ट्रॅक्टर या ठिकाणी लॉन्च आपण करणार आहोत. महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी इलेक्ट्रिक ट्रॅक्टर आपण उद्घाटन करणार आहोत. प्रसंगी सन्माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, सन्माननीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब, सन्माननीय आमदार प्रतापजी सरनाईक साहेब, रवींद्रजी फाटक साहेब आणि तमाम मान्यवरांचं आम्ही या ठिकाणी हार्दिक स्वागत करीत आहोत. एक काउंटडाऊन. सत्कार करूया ना आपण. सत्कार करूया. सर्वप्रथम महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. ऑटोनेक्स ऑटोमेशन कंपनीच्या वतीने कौस्तुभ धोंडे, डायरेक्टर कौस्तुभ धोंडे आदरणीय मुख्यमंत्री यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतील. सन्माननीय नवनिर्वाचित खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. ऑटो ऑटोनेक्स ऑटोमेशन या कंपनीच्या वतीने हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
एक काउंटडाऊन.
और हम बस दस सेकंड दूर है लॉन्च के लिए। क्या आप सब काउंटडाउन के लिए तैयार हैं? तो चलिए शुरू करते हैं। Ten, eight, seven, six, five, four, three, two and one. जय जवान, जय किसान।
हिंदुस्थानमध्ये क्रांती घडवून आणणारा हा इलेक्ट्रिक ट्रॅक्टर सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये आणि आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय Eknath Shinde साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या इलेक्ट्रिक ट्रॅक्टरचं उद्घाटन संपन्न होत आहे. वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण याच्यापासून पूर्णतः मुक्तता मिळणारा असा हा इलेक्ट्रिक ट्रॅक्टर, ज्याच्यामुळे कार्यक्षमता, प्रोडक्टिव्हिटी या सगळ्याच गोष्टी हिंदुस्थानातील शेतकऱ्यांना आणि सर्वांना मिळणार आहेत. मल्टीपर्पज असा हा ट्रॅक्टर हिंदुस्थानमध्ये सर्वप्रथम इलेक्ट्रिक ट्रॅक्टर म्हणून महाराष्ट्राला त्याचा सन्मान मिळाला आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी त्याचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे.
सारे जो भी हमारे किसानों के लिए ये ट्रैक्टर बना है ऑटोनेक्स कंपनी ने, क्या एक बार हमारे किसानों के लिए जय जवान, जय जवान, जय जवान।
आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या समवेत आदरणीय खासदार.